चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
नमस्कार मित्रांनो, मी आतिश पाटील घेऊन आहे तुमच्या भेटीला एक नवा page, Joy and Coco pet vlog. आपल्याकडे एक ब्रीड आहे Golden retriever, त्याचं नाव आहे COCO. आणि अजून एक ब्रीड आहे आपल्याकडे लासा, त्याचं नाव आहे जॉय. तर आज आपण कोकोला आंघोळ घालतो. नुकताच जॉय येऊन गेला, जॉयचा ओनर बाहेर गेलाय, त्यामुळे आपण त्याला मिस करतोय. बट बघूया आपण पुन्हा ही भन्नाट मजा काय होते ती. फर्स्ट ऑफ ऑल आपण आज पहिले त्याला ब्रश करू, नंतर मग त्याची आंघोळ करू. पहा तुम्ही.
चलिए शुरू करते हैं.
तर मित्रांनो, आपण आता फर्स्ट ऑफ ऑल त्याला ब्रश करत आहोत. त्यासाठी आपण एक डेंटिस्को नावाने पेस्ट आहे आपली, डेंटा पेस्ट. तर ह्या ब्रीडसाठी ही पेस्ट जास्त करून लागते. त्याला वीकली तरी एक दोन वेळा तरी ब्रश करावंच लागतं. आपण आता ट्राय करत आहोत. COCO सीट. असा नखरे करत असतो खरं तर. थांब. कोणताही डॉग असेल तो पहिले ब्रश करून देणार नाही आपल्याला फर्स्ट ऑफ ऑल. अरे तर मित्रांनो, आपण आता BWB shampoo use करत आहोत. खास करून हा गोल्डन रेट्रीव्हरसाठी यूज होतो. तर आता मी फोम तर तयार केला आहे, बट तरी पण शॅम्पू अजून त्याला यूज करावाच लागणार आहे.
डेंजर चीज आहे.
चला.
नाही लय वजन आहे.
COCO समजून गेला त्याची आज आंघोळ होणार आहे, त्यामुळे तो यायला मागत नाहीये.
ये भगवान क्या जुल्म है.
तर COCO असा यायला मागत नाहीये, त्याला आता हळूहळू थंडी वाजेल. चला, तो भिंतीला पोचायचा प्रयत्न करते करते त्याला उचलून घ्यावा लागेल आता आपल्याला.
खरं तर आपला COCO आहे ना आंघोळ करून देतो, म्हणजे बाकीच्या कुत्र्यांसारखं त्याचे नखरे नसतात. एकदा पाणी पडला तर तो सुरू होतो बरोबर. आणि आंघोळ घालताना पण एक मोठा पॉईंट असतो की त्यांना उलट्या हाताने आंघोळ करायची असते, जेणेकरून तो शॅम्पू आपला उलट्या हाताने आतमध्ये त्यांच्यामध्ये जाईल आणि स्मेल चांगला टिकून राहील शॅम्पूचा. शॅम्पू लावताना शेपटीकडून सुरुवात करायची आपण. शेपटीकडून जेव्हा शॅम्पू आपण उलट्या हाताने मारू त्यावेळेला तो आतमध्ये शिरत जाईल. ह्याची खरी मजा आहे ना आंघोळ करून झाल्यावरती जेव्हा पुसायला जातो ना त्यावेळेला.
देख तो कैसे शर्मा रहा है।
तो मैं नहाया भी हूँ।
पहा कसं झोपलाय तो आता,
साबुन टाकतो.
त्याला एकदम आराम आराम फील होतो आता. कसं आहे, VIP massage भेटते त्याला तसं.
अरे देवा देवा देवा, मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव माणूस निकला रे.
माझ्याकडे पहिला पेट आहे खरं तर. हा ज्या वेळेला आणायचा होता त्यावेळेला घरचे रेडी नव्हते, घरच्यांना पेट आवडत नव्हता, बट आल्यापासून आता माझी जागा त्यांनी घेतले. माझ्या जागी तो झोपतो आणि मी बाहेर झोपतो.
हाँ, ये कर लो पहले। बड़े लोग हैं, पहले ऐसे करते होंगे।
धुताना खरं तर लक्ष असू द्या की कुत्र्यांना गोचडी जास्त होते, तर पाणी ओतल्यावरती असे जेव्हा व्हाईट हेअर असतात तेव्हा ते दिसून येतात. तर ह्याला तर नाही आहे, बट तुम्ही काही धुवत असाल तुमच्या डॉगला त्यावेळेला चेक करा. कसं आहे, COCO जास्त करून मातीमध्ये खूप जातो. त्याला म्हणजे दिवसभरातून जेव्हा तो रात्री बाहेर निघतो त्याच्या फ्रेंडसोबत त्यावेळेला त्याला एक्साइटमेंट जास्त असते, तो मित्रासोबत मातीमध्ये जास्त जातो. आपला जॉय जो आहे तो सुद्धा ह्याच्यापेक्षा जास्त वाईट आहे, कारण लासा ब्रीड केसाळ असते, त्यामुळे तो पण जास्त मळतो. अशा वेळी मला आणि माझ्या मित्राला सुयोगला जास्त त्रास होतो. तो मनातल्या मनात आहे ना काहीतरी जप पण करत असतो पाणी ओतता असता.
या मायला खूप थंड आहे रे. क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी खयाता गया.
मला आता आतमध्ये जायचं कारण त्या बघा, त्या बघा. आता आपण कोकोला सुकवणार आहोत.
दादा टावेल वरती घे. बघ COCO मस्त गेला. या असं बघ, चुप कर दे कर.
कोकोला टॉवेल पाहिजे, <laughs> दुसरं काही नाही. तर त्याला मी देतो. त्याला थंडी वाजायच्या आत आपण त्याला सुकवून टाकू.
दरवाजा लाव, दरवाजा लाव, पोरं यायला रात्री दरवाजा लाव. नको नको नको, गादी दिसेल, हा गादी दिसेल. तो लाव, तो लाव.
मी हेल्प करतो. असं करता करता तो नंतर मला वाटतं झोपून जातो ऑटोमॅटिक. कोकोला खरं तर सवय आहे दही खायची, बट आज लेट झाल्यामुळे त्याला आपण लेट दही देतो, कारण त्याची आंघोळ करता करता आज टाईम झाला आपल्याला.
बस काय बस.
डॉगला तुम्ही जेवढं थंड द्याल ना तेवढं चांगलं असतं त्यांच्यासाठी, कारण यांच्यामध्ये हीट जास्त असते. त्याचं वय मला वाटतं की 8 महिन्याचं आहे साधारणपणे. 14 महिन्यापर्यंत त्यांना चांगलं पोसावं लागतं, तोपर्यंत त्यांची ब्रिडिंग होत नाही. त्यांना सगळ्यात जास्त काय आवडत असेल तर दही आणि आईस्क्रीम. आईस्क्रीम म्हणजे त्याचा जीव की प्राण, कारण आम्हाला कॉर्नेटो आणल्यावरती त्याला पण एक आणावं लागते. त्याची तो आधी खाऊन मोकळा होतो, नंतर आमची पण खायला येतो. आमचा खूप आंघोळ केल्यावरती सादर चावता चावता झोपून जातो, तो काय उठत नाही. त्याची ड्युटीच असते ती, दिवसा तो झोपतो, रात्रभर जागतो आणि आम्हाला पण जागवतो तो.
निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई.
तर मित्रांनो, आपण आता आपल्या कोकोची कोमिंग करत आहोत. त्याचे जे केस आहेत ते आंघोळ केल्यामुळे ते जरा चिकटून राहिलेत, आपण त्यांना स्ट्रेट करून घेऊ, जेणेकरून तो परफेक्ट आपला वाघ दिसेल. असं तो कोमिंग करून देतो आपल्याला, त्याबद्दल त्याचा काही एवढा विशेष नाही आहे, त्याला पण बरं वाटतं.
Sit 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 sit. Second second second. Good. Bark bark. Loud.
Action.
तर मित्रांनो, असा होता आपला पहिला Vlog, जे आपण कोकोला आंघोळ घातली. त्याचा मित्र जॉय सुद्धा आला होता भेटायला, बट तुम्हाला शूटमध्ये दाखवता नाही आला मला. एक छोटासा त्याचा क्लिप होता आपल्याकडे, दाखवून देईल तुम्हाला मी.
शांत बस. पाणी का टाकून ठेवलंस?
आंघोळ करायची त्याची,
आंघोळ घालायची घाल मग.
त्याचा लॉक चालू आहे. तर खरं तर गोल्डन रिट्रीवरला थंडावा जास्त लागतो. त्यांना इनकेस त्यांना गरमी वाटली तर ते स्वतः पाणी ओतून तिथं जाऊन आडवे होतात किंवा AC मध्ये राहायला येतात जास्त करून. तर ह्याला जास्त करून ACच लागतो आपल्या कोकोला. आणि अशा प्रकारे आज आपण त्याला आंघोळ तर घातलं, त्याला ब्रश सुद्धा केलाय. उद्या मी चाललोय पुण्याला, त्यामुळे जाता जाता एवढं करून चाललोय. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, त्याला लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि आपल्या अपकमिंग व्हिडिओसाठी अपडेट राहा. भेटूया पुन्हा. Thank you.